चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुका कन्हाळगाव वासियांचा इशारा, पुनर्वसन न झाल्यास निवडणुकीवर बहिष्कार. सिंदेवाही तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या कन्हाळगाव या गावाचा पुनर्वसनाचा मुद्दा आता चांगलाच तापलेला आहे. तीस सातबारा गावात शिल्लक आहे, त्यामुळे गावात रोजगाराची समस्या निर्माण झाली आहे. गावातील लोकांना रोजगाराचं दुसरं साधन उपलब्ध नाही आहे. तशातच गोसेखुर्द प्रकल्पात ज्यांची शेती गेली आहे त्यांना योग्य मोबदलाही मिळालेला नाही. त्यामुळे सरपंचासह गावकऱ्यांनी एकमतानं ठराव घेऊन पुनर्वसनाच्या मागणीसाठी व गावाच्या इतर सोयीसुविधेसाठी तसेच समस्यांसाठी राज्यपाल, मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, महसूलचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, स्थानिक खासदार व आमदारांना लेखी पत्र दिलं आहे. परंतु समस्यांचं निराकरण न झाल्यास समोर होणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आता गावकऱ्यांनी एकमताने घेतला आहे.
गेलेले आहेत. वीस टक्के इथं उर्वरित राहिलेले आहेत. ही इथं मोबदला कमी दबात मिळालेला आहे. आम्ही शेती सुद्धा घेऊ शकत नाही, घर सुद्धा बांधू शकत नाही आणि मुलांचं शिक्षण सुद्धा करू शकत नाही आणि इथं रोजगार सुद्धा आम्हाला मिळत नाही. शिक्षण असल्यामुळे आम्हाला पुनर्वसन करून द्यावा.
हे गाव स्वतः जंगल व्याप्त असून वन्यजीव आणि मानव संघर्षाने ग्रासलेले आहे. आसोला मेंढा तलावाच्या विस्तारीकरण आणि नूतनाकर नूतनीकरण याकरिता गोसीखुर्द प्रकल्पांतर्गत शासनाने आमच्या संपूर्ण शेतजमिनी अल्पशा मोबदला देऊन अधिग्रहण केलेले आहेत. त्यामुळे आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आला आलेला आहे.
कन्हाळगाव हे एक गाव आहे, आसोल्या तलावाच्या पोटात असलेला. माझ्या गावातली शेती ऐंशी टक्के गेली असल्यामुळे आम्हाला मजुरीसाठी काही उपयोग राहिला नाही. आम्ही मजुरी नाही करणार तर मुलांना शिक्षण सुद्धा मिळणार नाही. जर गाव पुनर्वसन होणार नाही तर आम्ही येणाऱ्या सार्वजनिक निवडणुकीला बहिष्कार टाकून.
मी जेवढा एवढे एवढे होतो, दुसऱ्या तिसऱ्या वर्गात होतो तेव्हापासून साहेब या पुनर्वसनाचा तीन गावचा नाव घेतलेला होता, कन्हाळगाव, सामगी आणि भानापूर मेंढा. या दोन गावाचा पुनर्वसन होत आहे. ते असून ते गाव तर साहेब साईटला आहेत ना, आमचा कन्हाळगाव अगदी गाभोऱ्यात आहे. आता तुम्ही सर्वे करू शकता. तरी या गावाचा पुनर्वसन रगडण्यात कसा आला साहेब?
रकमेतून रक्कम कपात करण्यात आला. आम्ही भिवून गेलो. भीती निर्माण करून आम्ही रजिस्ट्रेशन करण्यात आले. पाच तीन किलोमीटरवर एक गाव आहे. त्या गावामध्ये बावीस लाख, एकवीस लाख, वीस लाख असे प्रति देण्यात आला आणि आम्हाला फक्त पावणे सहा, साडेपाच लाख देण्यात आले. या आमच्या गावामध्ये सभोवताल जंगल असून वाघाची भीती, शिक्षणाचा काहीच नाही सोय इथं. एखादी गरोदर माता तिची प्रकृती जर बिघडली तर आपण कुठं नेऊ कुठं नाही, त्याकरिता सुद्धा या गावामध्ये सोय नाही.
एवढ्या नोटीस देऊनही आमच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही बहिष्कार घालत आहोत.
अकरा गावापैकी या एका एक एकाच गावासाठी नाही आणि एका गावात नियम हा वेगळा या कन्हाळगावला आहे.